सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आणि परिसरात मंगळवार पाठोपाठ काल बुधवारी देखील वादळी वाऱ्यासह गडगडाटी पावसानं सुमारे तासभर हजेरी लावली. अचानकपणे सुटलेल्या सोसाट्याच्या वाऱ्याचा वेग ताशी साधारणतः 15 किलोमीटर इतका राहिल्यानं 2 दिवसात 69 झाडे शहर आणि उपनगरामध्ये कोसळलेली आहेत. तर आज सकाळी सातपूर ITI सिग्नलजवळ एक भला मोठा वृक्ष उन्मळून पडलेला आहे. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान अग्निशमन विभागाच्या पथकाकडून हा वृक्ष हटवण्याचं काम सध्या प्रगतीपथावर सुरू आहे. Mumbai च्या कुलाबा वेस्ट शाळेकडून नाशिकसाठी मंगळवार आणि बुधवार ऑरेंज अलर्ट दर्शवण्यात आलेला होता. मंगळवारीही शहरासह जिल्ह्याला अवकाळी पावसासह गारपिटीचा तडाखा बसला. यामुळे शेतपिकांचं मोठं नुकसान झालं. तसेच काल बुधवारी दुपारी 3:15 ते 3:45 वाजेच्या सुमारास शहरात दमदार सरी वादळी वाऱ्यासह बरसल्या. अर्ध्या तासात रस्त्यावरून पाण्याचे पाट वाहू लागले होते. यामुळे चाकरमान्यांची देखील धावपळ उडाली. गोदाकाठी भरलेल्या बुधवारच्या आठवडे बाजारात देखील पावसामुळे विक्रेत्यांसह ग्राहकांची तारांबळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं. तर 2 दिवसात शहराच्या विविध भागात 69 झाडे उन्मळून पडलेली आहेत. सातपूर ITI सिग्नलजवळ एक भला मोठा वृक्ष रस्त्यावर उन्मळून पडलेला आहे. दरम्यान हा वृक्ष हटवण्याचं काम सध्या सुरू आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की 2025-26 या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात 8% सूट, जून महिन्यात 6% सूट, जुलै महिन्यात 3% सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी 5% किंवा 3,000ची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.